लागली हसाक, कमळा इला कमळा इला म्हणान. हसा गे बायानो हसा. तुम्ही हसतात आणि कमळा रडता आपल्या कर्माक. ऐकलास गे रडताय कित्या ह्या घोवा पायी. म्हणतात तर काय खोटा ना, ज्याचो घो बरो त्याचो संसार करो. होय मगे आवशी बरो मग हेका काय धाड भरली ना ऐकलं बरो कुमियो कसो असा. पण कसा बाकीचे पाणी तोंड धुतात, ह्यो सोऱ्यान तोंड धुता. कसलो कपडाचो संसार करतलो गे बाई. आपल्या घरचा कोणाक सांगायचं असतं गे हा? पण कसा कुठं धरल्याशिवाय वय येणार नाही आणि सांगल्याशिवाय कळणार नाही. आता गजाल इली म्हणून तुमका सांगतोय, शिरा पडली तेव्हा मी लगीनच नाही ना देवाच्या अंतर. पण आमच्या शेजारची ती मेली बाई तिका धार जाईना ऐकला. येऊन येऊन माझ्या बापाशीच्या पाठी लागाक लागली. म्हणाक लागली कमळ्याच्या पाटल्या बुडल्यांची लग्न जाऊन तेका पास पास पोरा झाली, कमळ्याचा लगीन कधी करत? आणि तेव्हा मी या दिसाक कसला होतोय ओ भाऊजी तुमका ठाऊक ना. बरा चवळेची शेंग कसा दिसोय. आता हडापलंय म्हणा ह्याच्या संसारात पडलंय नि सत्य न झालं माझं ऐकला. तेव्हा मी बरा जुड्या अंगाचा होतोय. खैसून खैसून माका मागणी ये. बाहेर कपडे धुवून गेले काय सगळी बाईल माणसं गजाली करीत पोर बाई बरा असा माझ्या विराट करू खया. बावड्यात पाणी केलंय काय थंयसरही त्यांचे तेच गजाली, पोर बाई बरा असा माझ्या भावाशी करू खया. बापाशी ह्यांचे गजाली ऐकले आणि म्हणाक लागलो आता कमळा मोठा झाला, कमळ्याचा लगीन करू खया. लगीन करूचा झाले स्वर्गत बघू खया आणि स्वर्गत बघू पुढारी बरो यो. ज्याचो पुढारी बरो त्याची स्वर्गत बरी नाही गे वहिनी. आमच्या वाटत आता जाणतो पुढारी म्हणजे येंगुर्ले का. बापाशी ते का सांगला तुझ्या बघण्यात काही बरी स्वर्गात असली तर सांग. आता पुढारी तो थोडे नाही पाच स्वर्गती घेऊन येलो ऐकला. पण मेल्यान एक तरी स्वर्गात बरी आणूची. कोणचं डोकं मोडलेलो, कोणचं हात मोडलेलो, कोणाक दिसा नाही होता, कोणाक ऐकाक नाही होता, घातलंय मोडून. बापाशी सांगलं मी असल्या घोवांबरोबर लगीन धावतोय ना, माझा लगीन नाही झाला तरी चला. 5 दिवस असेच गेले आणि बाई परत येऊक लागली. मागे म्हणत लागली कमळाचा इल्ले स्वर्गती मोडता फाल्यां सकाळी येवच्या लगीन कोण घातलो. आणि आता शेजारी बोलाक लागली मागे कमळा इल्ले स्वर्गती मोडता त्याचा आवाटात कोणावर लपडा नाही मा. होय बाई अशी गजाली करूक लागली ऐकला. मगे मी या ठरवलंय आता स्वर्गात खडेसली ती येऊन आणि नवरो कसलो तो असा नाही होय म्हणा तरी लगीन धावून मोकळ्या जावचा. तसं बापूस म्हणाक लागला आता मी पुढारी बदलूया, जवळच नको लांबचं बघूया. म्हणून पांगरडकार भाऊजींका सांगले नाही ऐकला.
त्या बापड्यांनी बरी स्वर्गत आणली, मिरक्यातली स्वर्गत आणलेली. मिरुक्यातली स्वर्गत म्हटल्याबरोबर मी आधीच होय म्हणा सांगले, घो कसलो तर बघूकच ना देवाच्या अंत. माका ऐकान ठाऊक होता, मिरुक्यातले सगळे लोक बरे असत, ती तडसले नवरे बरे असत. मिया होय म्हटल्याबरोबर नवरकारांनी झोपच घेतलेली ना ऐकला. म्हणाक लागले 4 दिवसात लगीन आटपूया. आता 4 दिवसात लगीन म्हणजे आमका भारी मागे, आमची काय तशी मोठी परिस्थिती नाही. तरी पण बापूस म्हणाक लागलो हातची स्वर्गात घालवूया नको म्हणा सातग्याचा म्हादग्या करून एकदा लग्नाची तयारी केली ऐकला. माका शिरा पडली 4 दिवस झोपच ना. ओ भाऊजी झोप कशी लागतली? माका झाला कधी एकदा लगीन ना त्यांनी घोवाक बघतोय असा. तेव्हा घो म्हणजे मोठा काहीतरी गावताला असं वाटा माओ. मग हे समाजला दुसरा काय एक गावाचा नाही, नुसतो गावाचो मारच खाऊ गाव झाला बाई. लग्नाचा दिवस उजाडलो, लगीन लागला, माळ पडली. आणि काय सांगा आवशी तुका, खराच घो माका बरो गावलो, नशिबान घो खातो नाही गे. अवाटातली सगळी लोक म्हणाक लागली पोरान नशीब काढला, गो बरो गावलो. बापूसाई म्हणाक लागला आता कमळेचा बरा जातो, कमळेचा संसार बरो जातलो. झाला बाई लग्नाचा आटापला, पाहुणे मंडळी जेवली. तसे नवरकारी म्हणाक लागले आमका वरात मोठी लावची असा, नवऱ्याचे मित्र खूपच वरातीक नाचतले. ओ भाऊजी तुम्ही होताय वराती? माझी आजी होती, आजी सांगला तुम्ही वरात केदी ती मोठी लावा पण काळोख पडायच्या आधी माटवा जाऊ. त्या आजी होताय मा. झाला बाई वरातीक सुरुवात झाली, नाचणारे नाचाक लागले, बघणारे बघूक लागले. आणि गरमाचे दिवस मागे नवऱ्याक ताण खूप लागाक लागले. होय तर जाऊन जाऊन पाणी घोटूक लागलो ऐकला. त्याचे हे दोस्तार होते ना, ते त्याच्या खांद्यावर असं हात घालीत नाही, बाजूक नेऊन त्याका बाटलीतला पाणी देऊक लागले. आणि ह्यो जसो बाटलीतला पाणी खाऊन इलो तसं त्याच्या तोंडाक वास मारूक लागली मागे. माका काय ठाव बाटलीतल्या पाणी एक वास येता तो. मी कसा विचारतले, मी होकाल मागे होकलेच्या तोंडात मारून दिल्यान तो माका दिसलो भय, मी वगी राहुलो. तशी लोका म्हणाक लागली वास कसलो येता. मी म्हटला पायाखाली कोणीतरी बोणू चिरडलो असलो त्याचो वास येता. आणि काय सांगा आवशी तुका, आस्ते आस्ते तो रंग बदलाक लागलो ऐकला, तिचा बिराड तयार झाला मागे. ओके सोरो खाल्यान मागे. आमका काय ठाव की का टूक करूची सवय असा, फसयला नी मागे आमका. मी थंयसरच कपाळार हात मारला, आता काय करतो लगीन तर झाला. मी या दुसऱ्या बाजूने विचार केला, आम्ही गावकरा मागे देवळात आमचो मा देईच्या पुढ्यात कोणतरी होटिये पान भरतले, ते नाल तांदूळ आमका गावतत आणि नवसाची कोणतरी कापडा घालता मागे देईन. माका 2 दिवस नेसा गावात ह्यो विचार केले, मी वगी राहुलो. आणि कसो तरी बाय हेका धरून माटवाच्या दारान नेलो ऐकला, घर भरवणी तर करू कयो ते नाणी तुया होतय मा.
माका ठाव कसा तुया मग आबोले वयसर दिलंय. मगे मिया बाये दिल्ला कोणता इसार नाही ऐकलं. वरात माटवाच्या दारात जातुक्षणी त्याचे जे मित्र होते ते परत जमा झाले ऐकला. मनाक लागले एकनाथा बायल बरी गावली, नाव घे मारे. नाव घे म्हटल्यावर एकनाथ काय तोप घेता आधीच तयार होतो. ह्यांनी नाव घेतलं ऐकला. मनाक लागलो शेंगेची पेंड म्हशीक चारली आणि कमळ्याबरोबर लगीन नाव मी झक मारलं. सगळी तोंडार बघूक लागली. मागे बायल बरी गावली असला कसला नाव घेतला. मग माझ्या मैत्रिणी पुढे येईल ऐकला. त्यांनी सांगला कमळ्या तुया सुद्धा नाव घेऊ बया. मग मी पण नाव घेतलंय. ते का सांगलंय शंकराच्या पिंडीर बेल घालताय वाकून आणि सांज सकाळ जोर खाऊन येशीत गुटली देतले टाकून. झाला बाये वरात घरात गेली आणि घरात काय बघश्या, भांड्याचो ह्यो ढीग मुडियार मुडिये डाळलेले होते ऐकला. मी म्हटलं बरा झाला, माझ्या संसारात काही एक कमी पडायचं नाही, माझे सगळे दिवस बरे जातले. आणि ही स्वप्न बघित कधी माझं डोळे लागलो माकाच कळलं नाही ऐकला. आणि उजाडला आणि बघतोय तर काय भांड्यांका पाय फुटले मागे, मुडिये चलाक लागले ऐकला. अगे लगीन जाऊ काय म्हणा शेजाऱ्यांचं आणून घरात भरलेले त्यांनी ऐकला. ज्याचा त्यांनी उचललेले आणि घेऊन गेली. काय रावताला माझ्या संसारात कसलो कपड्याचो संसार करतल. आजी माका सांगला पोरान दिल्ल्या घराक मराक व्हाय पाठी बघता नाही तुझ्यासारखीच होती ऐकलं. आवशी बाबाच्या नावासाठी म्हणाने दिवस काढतोय. दुसरा कोण असता तर कधीच गेला असता त्याच्या तोंडात काळा भासन ऐकला. मी या म्हणान रवलोय. आता आमच्या वाटात मागे सगळी जण लक्ष्मीची पूजा करतात ऐकला. मी आपण पूजा करतो. आज गुरुवार मागे देवीचो दिवस, उपास असा माझो ऐकलास. ह्या बघा सकाळपासून कंबारडा मोडून सारवलं, पण काय त्याचा उपयोग. आता ह्यो घेऊन येतो आणि रांगोळी घालतलो, कशी ती आमका देई पावतली. मी त्या देवीक इतक्याच सांगतोय, गरीब रावलय तरी चालत, पण ह्याच्या आधी माझे डोळे ढाकाक वय ऐकलास. माका सवासणीचं मरण येऊ गया. मी या मेलय तर ह्यो सुधारतलो ऐकला, नाही तर माझ्या नशिबात हेच भोग असत. आता सकाळी नाहीसो झाला अजून येऊ. ओ भाऊजीन बघा माऊ का दिसला तो. ओ तुमका दिसलो काय? ए बाबा बघण्याचा मारे काय दिसला तो नाही दिसला? दिसलो तर घरात ठेवता.
हे वय आता हा? आता किती पळाता आता ये ना हा? आता पळता होय. मी तुमका बोलणार नाही, वगीत तुम्ही मना वाटान घेऊ नको. मी कोणाक बोलतो? आ मी कोणाक बोलतो? त्या कुत्र्यांका. सकाळी मी या घरातून बाहेर पडलं काय हे माझ्या अंगार येतात आणि संध्याकाळी मी या घरात येताना योग त्या पाणीतून पळता, योग या पाणीतून पळता. कित्या पळतो ह्याचा उत्तर माका अजून गावाक नाही. बाकी काय जाऊ नये, सोरेकरान सोरो कितको जरी घेतलो घराकडे आपल्याच येतलो. मी या बघा बरोबर माझ्या घराकडे येईल, पण शिरा पडली पुढचो दरवाजो पण म्हणजे पाटल्या दार उघडा असता. माका समजला ना गे माई हस्त गे माई, माका समजला आपला घरदार सोडून दुसऱ्याच्या दारात किती लावाया सांग ना, किती लावाया? आणि जाण तुम्ही करतात काय? ह्याच्या बरोबर फुटू फुटू, त्याच्या बरोबर फुटू. सासू सांगतली सुनेचा, सून सांगतली साशियेचा, ऐकणारा कोण? ह्या एकटा. काय मगे साशियेन काय सांगले तर सुनेक सांगताला, सुनेन काय सांगले तर साशियेक सांगताला, आणि फुकाची भांडणा लावता घराकडे मारा मागे.
कमळ एक कमळ
हा रा रा रा. त्या कुत्र्यांच्या काय फटकी इली, नुसते कुयेले मारीत ठेवतात. ऐकलास वाईट दोनपरचे मराठी येत नाही वाको इलो आता.
फटकेचो वाकयलो तो कुत्र्याने. पुढचा दरवाजो बंद. कुत्रे घरात गेलेच कसे? हा, कुत्रे घरात गेलेच कसे? हा, फाटल्या दारात सून गेले असतले. त्या मेल्याचे मैग्याची कुत्री ती, मैग्या रेव फटकी ती. हा, एका चांगल्या बाबा नाचता.
अगे बाई, आमचे हे इले की वाटतं. काय हो? झालो हे तो नागोबा तयार झालो. ऐकलास? हे किती सांगलं तुका घेऊन येऊ नको म्हणाल. आज देईचो दिवस या सारा मुलाला दिसत नाही, डोळे फुटले तुझे.
ह्यो नागोबा तयार जाव कितको खर्च येयलो ह्यो तुका माहिती आहे?
होय, ह्यो खर्च तुया केलं?
हा,
होय, खर्च तुया केला. हयत्या भाऊजीनी सत्यानाश केलो.
कोणी
अरे फुकटचा दिल्याने तर नागोबा तयार करून काय झालो? ह्यो नागोबा हयत्या भाऊजीनी तयार केलो.
कोणी करून राया त्यांच्याने काय मांडियर घालू नये माका.
पण तुका अक्कल नाही होती खाताना.
हा, आणि ह्याय सांगतय या ती मोठे बाळा आणते भावाची.
काय काय हो
दोनदा जर त्यांनी दिले तर आपणाक एकदा.
लागे खरो सत्यानाश तुम्ही केला.
सागर चायनीज वाले बघलं माका पैशाची माळ घातले.
होय होय,
सागर चायनीज वाले, काही एक काळजी करू नको, तो बघता.
तो सगळ्यांका बघता.
मका ना आता नाही तुमचे ते मागे मागे तर तुमचे किरण तांबे यांच्यानी आमचे तबले जे वाजवतात गंगाराम मेस्त्री आणि झांज वादक योगेश मेस्त्री यांका मगाशी त्यांच्यानी भट शंका सुद्धा वाजवली ना तेव्हा त्यांका दिलेले समजला.
माय जोईनला. होय होय समजले.
मनात सगळ्या बरा करू वया, माणसाचा मन बरा वया.
सगळ्या बरा करतलो ऐकलं.
काही काळजी नको किरण तांबे, तो बघता तुझा बराच जाताला.
त्यांचा बरा जातला पण तुका जी माळ घातलेली ती हती गळ्यात जोडणं घालूक नाही घालूक
तर
तुझी जीवात काहीतरी घरात घाल ना खा.
हो माझा नाव आहे नाव एकनाथ गावकर यक्की यक्की.
समजला तुझा नाव. गावकारच्याच्या गजाली माका सांगा नको, सांगा ठेवतोय मोठेपणा नको तुझी.
दिल्या मोठे म्हणा नको घरात
घरात चल भुतूर चल, सांगा ठेवतोय भुतूर चल, भुतूर ये.
घरात की त्याचा सांग.
अरे आमच्या भांडणाचं जरा त्याच्या का कित्या
कोण विचारतो माका?
कोण विचारतलो सदीला धुमशाला घालतो येऊ
कोण विचारतलो? कोणाची हिंमत?
नडे नाक फुटा धडे राव
कोण विचारतलो? घर माझा, जागा माझी, बायल माझी, मी काय करीन तुमचो काय संबंध?
हय सांगतोय
यांचा काय संबंध?
तुझ्या जा सांगतो जागा तुझी, तुझी जागा कोण पोटावरतून म्हणायचा ना हैसरच रावतली.
मला
पण ही रोजची आमची भांडणं असताना ती कंटाळली बापडी रोज ऐका
कोण कंटाळी? जी कंटाळी ती कुठली गजाल?
कित्या करताली तुका बिया होय
आमका माझा मी आणलंय का बघू? मी बघू सांगलं होय.
पण तुझा तोंड स्वाधीन व्हाय ना भुतूर जा तू.
हा
तुका काय सांगत आता माका भुतूर येऊन सांग.
ती माई आता असता खिडक्यातून मजा बघ.
बरोबर आता हसतली नाही तर काय करतली.
होय, खिडक्यातून मजा बघता ती माझी.
ए माई आहे ती रोजच ऐकता.
होय,
सकाळी माका विचारी होते कमळ्या रात्री धापकन आवाज कसलो इलो.
काय त्या
तिका सांगलंय पाट्या तो रस्ता फनय ढकललो म्हणून.
तुझ्या बाप्पाशील दिलं तो सांगू लाग.
मग काय तुझ्या बाबान लावलेलो तो होय?
मोठेपणा त्या माईचा सगळा सत्यानाश त्या माईन केलं माझं.
नाही नाही तुझ्याच बाबाच होतो. तिका बोला नको सांगा ठेवतो.
होय,
माईक काय बोलायचा नाही.
आता तोंडावर हात घेऊन हसत. होय, तेव्हा मोठा मोठा सांगलं.
हो
हा मोबाईल म्हणायला लागलो शोधून लावायचा नाही.
तसाच होताय मिया.
खालची मान म्हणायला लागला वरती करूचा नाही. हा म्हणायला लागली अबो मी अबोल बोली जवळी मजला.
काय जरा काय नको तोंडाक वास मारता तो बघ, उपास असा माझो.
हा ता सांगले माका.
तुका बोल म्हणजे काय त्या कळला
आता आता कोणाक पट्टा?
सगळ्यांका ठाव का?
हा?
तुझ्या आता माई बोलता, माई असा म्हणून आमचे दिवस बरे जातात ऐकलं.
कधी आले?
तिका बोलायचा नाही, घरात काय नसतं तर ती देता.
काही नाही, तिने वाटली माझी.
तिना वाट नाही लाव अन्न खातो ना तर तिच्यामुळे पेजेत तांदूळ नसली तर ती देता.
होय, इथं तिथं दिताली.
हो तुया घेऊन येता घरात.
तुम्हीच काहीतरी केला तिका.
सर्व सत्याला तुझ्या बाबान केलं तेव्हा मोठ्या मोठ्या सांगलास.
कोणाच्या बाबा?
तुझ्या बाबान केलं.
माझ्या बापाशी करू लागला, तुझ्या बापाशीच करू.
माझ्या बाबाशी का नाव घेऊ नको सांगून ठेवतो.
नाव घेऊन माका हाकत.
माझ्या बाबान काय केला तुझा?
होय, तुझ्या बापाशी तीन तीन चढवा झाली, ती माझ्या बापाशीच्या गळ्यात मारू.
तीन चढवा माझ्या बाबा तीन चढवा झाली ती का आमका टोपल्यात भरून तुझ्या दारात हाणला ना.
होय होय, टोपल्याचा भरून आणला ना, हाय त्या वाहनात सोडून येत असते मांजरा कशी.
काय सोडलं असतं?
मांजरा मांजरा सोडत.
मांजरा सोडलं असतं. अरे मांजरा सोडलं असतं त्या बोक्यात कोणी विचारलं?
या बोक्याची तिया काळजी करू नको.
होय काय काळजी करू नको.
ह्या हो बोको हय काय नाही गावला, खालच्या वाटात जातो तो मार खावतो.
आणि मार खाऊन येतो
हो बरोबर
तो. कधी घरात राहूनच नाही, तो शेजारीच्या
तो जातलो घरातल्यानी त्याचा देव माया. मग लोकांच्या दारा किती जातलो?
लोकांच्या दारात जाताना डोकं म्हणून येत ऐकलं.
सत्यानाश केला. होय बापूशिलो. ए भगवाना, भगवान भगवान भगवानाच जातलो, भगवानाच जातलो.
कोण तो गेलो दादुआ सत्यानाश केला सगळ्या तू.
हा केलं हैता खाताय, खैया खैया करताय. हा हा काय खाताय आणि मग खैया खैया करा. हा तेव्हा काय सांगले?
काय सांगले?
ए भगवाना, काय करू, माझा एक तरी चेडू पदरात घे, पदरात घे, पदरात.
कशात घे? तुझा पदर होतो, तुझा पदर होतो.
बंगलो तर फाटलो तुका घेतलाय.
होय
हा
तुझा पदर असलो तर होतो. मोठेपणा माका सांगता होय. तेव्हा तुझ्या बाबान मोठ्या मोठ्या सांगल्या. म्हणा सांगलो आमची 20 खांड्याची शेती असा 4 जोत. रे बापू माका सांग, 4 जोताक बैल कितके होय? 8 बैल होय मारे, 8 बैल होय मा. मी जेव्हा लगीन लावण्याच्या घरात दिलंय ना 2च बैल होते, एक सासरो आणि दुसरं यो.
कमी घ्यायची होती, कमी घ्यायची होती.
हो आणि ह्यांच्या नांगराक लागलेली वाडी ऐकला तर वसरेक टाकला गुट्या ह्यांच्या भरीत नाही नुसते दांडी येलो बाबू.
दोन बैलात कमी घ्यायची होती म्हणून याचा मोठा घे आधी हैता रेडू माझ्या गळ्यात मारला. होय, आणि मोठे मला सांगता हळीये.
मोठेपणा आधी विचारू नको.
होय, मोठा मोठा तोड दिल्याने माझ्या गळ्यात मारू.
ए यार
हळीये काढले तर भुतूर काय ना.
तेव्हा तुका उपर लावती तुझा रेडूक म्हणून सांगतो ना, ह्या रेडूक होता म्हणून रेडो खपतो.
हा कसा गाताला माका मुठीवा रेडो ना, ह्यो रेडो आजही जरी उभं राहिलो,
त्याका डोक्यात मारतात तो.
आजही जरी उभं राहिलो, हा आजही उभं तरी रांग लागतली रांग.
आधी उभं रवात पाय लाव मग. त्याका जोताक बांधाक रांग लागतली.
हा समजला गव्हाराडात आता हिंमतच नाही कोणाची.
अरे यो गवर येडो तो. वय वय.
हे बघ आता हल्ली असे होत नाही मरे, चल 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 चल, त्या गव्हाराडा इतक्या भियात.
आणि ते गवारेडे आवाज ऐकले का पळान जातोय.
हा कसलं पळाणार मी नाही, मोठेपणा माका मारू गेले ती या.
मोठे बाडा गवारेडे तू सांगता होय. मोठे पडा तू या मारतो ह्यो कुमियो घातल्यानी माझ्या गळ्यात ऐक.
होय
ओ भाऊजी तू तो कुमियो बरो त्याका कुंपाळ्या तरी लागतो. ह्या कुमियाची पाळा गेली सुका ती फळा काही सुका
लागतली, कशी लागतली, कशी लागतली ती माका सांग.
लागतीच ना.
अगो मेल्ल्या झाडा ज्याची पाळा मुळात नाही त्याका कितक्याय पाणी घातलं, कितक्याय पाणी घातलं मनात मनात झाड चकताला.
तुका अक्कल नव्हती.
होय
अरे मेल्ल्या झाडात पाणी घालू काय काय जित्यात पाणी घालू काय बापाशी तुझ्या शिकवलंय ना तुका
ह्या मेल्ल्या झाड माझ्या गळ्यात मारले. याचा मोठा तो दिसतात बरा.
या तोडलं.
होय
अरे सत्यानाश तू केलं. ओ भाऊजी चुलीक लावलेला लाकूड जर कुचक्यात आग कशी पेटतली? धुमतच राहू.
लाईनाला कळा वाया, लाईनाला कळा वाया ना.
तुका अक्कल होईना.
हा भूतभूषण लाकूड तुझ्या हातातच राहावाचा नाही.
त्याच्यासाठी लाकूड, त्याच्यासाठी लाकूड बरावा.
होय हा मोठेपणा माका शिकव.
होय घरात बसतो.
किती घरात, घरात किती
माका जाऊचा राणीकडे, राणीकडे जाऊचा.
कडे
तिच्याकडे आज हळदी कुंकू गे सकाळी इल्ले मगारकडे. आज तिच्याकडे हळदी कुंकू सगळ्यांनी येऊ काय सांगान ठेवतोय. मग सांगतानाच कमळे सांगत नाही राणी माका कर वाटतली. मी आता उसर पुढे जातोय बेगीन नाही हो सगळे.
सगळा ह्याच्या पोटावर दिल्यानी सगळं.
नाही नाही राहू आता तुझ्या पोटावर देतो ना.
हा सगळा ह्याच्या पोटावर दिल्यानी. हा राणी नको आवाटात. हा फक्त निमित्त बघता घरात बाहेर पडायची.
तुका त्याच्यातला काय कळता होय?
होय मोठेपणा राणी आणि राणी आणि कोण नाही.
अरे गाव सोडून गेली माका मोठेपणा सांगतो.
होय
राणी ज्याच्या विश्वासाचा ना तेकच सांगतली.
मेलो तो, तो कधीच मेलो.
होय तो कधीच मेलो. अरे तुझं मेलो पण बाकीच्यांचो असा कोणा थंय चुलीरा होईचं खाणं तो उपाशी मर.
विश्वासाचा माका सांगते पेजवाड, माका पेजवाड.
माझ्यावर उपकार करू केलं होय. तडे नको, तडे काय विचारू नको तिका.
काय बघतलं त्या माझ्या तोंडा? काय बघतलं? तेव्हा मोठा मोठा सांगलं, सांग माका संसार कसो जातलो बरो, संसार कोणाचो बरो आता,
ए संसार ती काय विचारू नको. संसार करून तिचे केस पिकले.
कोणाचो बरो आता? ज्याची बायल बरी त्याचो संसार बरो.
अरे सांगताय तुका
येतो मोठो पतिदेव, पतिदेव
कोण इतके दिवस देव होतो हो तुला घुसमटलो ना.
या खंडात होतो तो, आता बाहेर पडलो.
आता आज बाहेर पडलो.
येदो मोठो पतिदेव जर दारा दिलो, बायल माणसान कसा करू बाया, हा कसा करू बाया?
कसा करू बया?
ये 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 ये,
फरशी वस्त्र घालायची.
बसा बसा बसा, पाणी घ्या, पाणी घ्या.
आणखी काय होया?
चाय करू काय पेज वाढू?
अगे बाये
आज लाल भाजी करू काय मुळ्याची भाजी?
मुळ्याचं नाव घेऊ नको, मुळ्याचं नाव घेऊ नको, सांगात ठेवतो.
त्या बाबान सांगितलं माझ्या बाबूक मुळ्याची भाजी घालू नको, ते का पचना ना.
कित्या बाबून सत्यानाश केलं मुळ्याच.
मुळे बंद झाले, मुळ्याचं नाव घेऊ नको.
म्हणाल ते मुळे कुसान गेले.
सांगा ठेवतोय तुका
हा असा बाल माणसान करू माया कुत्री परवाडली. होय बाहेर भुकत आणि हाड केलं तर हडी करत आणि या कुत्र्यासारख्या वाचा वाचा माझ्या अंगात येत.
जातली कुत्री बाजूक जातली, ती आपल्या जीवात भियत, तू त्यांच्यावर पडलं तर ती मरतली.
होय हा
का बाकी बाजूक राहून सांगा ठेवतोय, वास येता बघ तोंडा
कितके दिवस झाले मिया ह्या प्रश्नाचा उत्तर शोधित होतो. सकाळी मिया बाहेर पडले का कुत्रे माझ्या अंगावर येत, संध्याकाळी मिया घरात येताना कुत्रे पळतच कित्या ह्या वाकात तिया सांगलं की त्या मिया त्यांच्यात पडतलंय मला.
येतलेच ते. होय कळलं ना? आणि तुझी मोठेपणा सांगतो संसारी त्या नानी किचारी होत ना, संसार दोघा जण बरी असली तर जाता, नुसती बायल बरी असता उपयोग ना, घोवान बरा राहा होया काय बरं हो
सगळा बरा मी बरोय. माझ्यासारखा नवरा तुला शोधून सापडणार मग असं शोधून गावतलो
नाही ना, खरंच माती खाल्लंय मी. होय होय, तेव्हा तुझ्या पुढाऱ्यांनी मोठेपणा सांगला आणि म्हणत की आमची गाव मोठो मानाचो फेटो, ह्या मेल्याचो सगळं यावरच
सगळं व्यवहारात खोटं झालो.
फोटोच तो
म्हणाल माझा या खोटा जाता सगळा तुझ्यामुळे. एक वार
माका येळ नाही होई तर खा, नाही तर उपाशी मरती कुत्री खात.
कोण मी? हा पुराव कोण मी? एकनाथ गावकर म्हणतात माका. एकी एकी हा अरे होय तर पेच घे, नाही तर कुत्रो घातलो. अरे मी काय कुत्रो का? नको तुझी माका पेच. ए बाळा संजया, ए गण्या, चल आम्ही कडावलीत जाऊया. तुझी सगळी सोय मी करतोय. माका सांगता होय तर पेच घे. अरे मी कोण? एकनाथ गावकर. वाटतं घातलं असं मी खाणार नाही. होय तर खा.